नमस्कार मित्रांनो, आपण आत्तापर्यंत UDISE पोर्टलच्या विविध मॉड्यूलवर काम केलेलं आहे. त्यामध्ये आपण आज टीचर मॉड्यूलमध्ये मुख्याध्यापकास मॅपिंग कसं करायचं हा नवा अपडेट घेऊन आपण आलेलो आहोत. सर्वप्रथम ट्रॅक इन एड्युटेक या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम आपण मोबाईल किंवा कॉम्प्युटरचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. त्यामध्ये UDISE plus असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला UDISE प्लसचं log in for all module असं दिसेल. यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला UDISE प्लसचे वेगवेगळे मॉड्यूल या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यामध्ये आपल्याला टीचर मॉड्यूल लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन या बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचा युजर ID आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चा इमेज भरून आपण लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन या बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपणासमोर UDISE प्लसचा असा काही नवीन इंटरफेस आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये आपल्याला पहिली जी टॅब पाहायला मिळते ती टीचिंग अँड नॉन टीचिंग स्टाफची माहिती भरण्यासंदर्भात, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती भरण्यासंदर्भात ही टॅब आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर दुसरी जी टॅब आहे ती म्हणजे block and district MIS details coordinator कोण आहेत ते आपल्याला या ठिकाणावरून पाहायला मिळतील. आणि तिसरी जी टॅब आहे ती प्रिव्हियस डाटा म्हणजे मागील वर्षाची जी आपण UDISE प्लसला जी टीचर इन्फॉर्मेशन भरली होती ती या ठिकाणावरून आपण पाहू शकतो. तर आपणाला काम करायचं आहे ती म्हणजे पहिली टॅब शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या बाबतीत. आता यामध्ये आपण याला गो केलं तर या पद्धतीनं आपल्याला एक इंटरफेस या पद्धतीनं दिसेल. तर यापूर्वी आपण शिक्षकांची व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती कशी भरायची या संदर्भातला व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. कोणाला शिक्षक ॲड करायचे असतील किंवा त्यांना माहितीत बदल करायचा असतील तर त्या संदर्भात आपण माहितीचा व्हिडिओ या ठिकाणी पाठवलेला आहे. आणि आपण जेव्हा ही सर्व माहिती भरून मार्क कंप्लीटेड करतो तेव्हा ह्या मार्क कंप्लीटेड आपण माहिती संपूर्ण भरलेली आहे. या ठिकाणी आपण टीचिंग अँड नॉन टीचिंग स्टाफची माहिती वेळोवेळी जे आपल्याला माहिती बदल करण्यासाठी येतात किंवा जे आपल्या शाळेमध्ये काही बदल घडत असतात त्या पद्धतीने आपण ही माहिती अपडेट करत असतो. तर या ठिकाणावरून आपण ॲड टीचिंग स्टाफ आणि ॲड नॉन टीचिंग स्टाफमधून आपण ह्या सर्व टीचर्सची माहिती आपण अपडेट करून ठेवलेली आहे. आणि त्यानंतर या इथे ग्रीन कलरमध्ये ओव्हरऑल स्टेटसमध्ये मार्क कंप्लीटेड टॅब आपल्याला आलेली आहे. परंतु काही वेळा असं होतं की एखादा शिक्षक बदली करून जातो किंवा एखादा शिक्षक येतो, तर बदली करून गेलेल्या शिक्षकाला ड्रॉपबॉक्समध्ये पाठवायचं आहे आणि जे बदली करून आलेले शिक्षक आहेत त्यांना आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. तर यासाठी आपल्याला एक नवा अपडेट आलेला आहे आणि हे मार्क कम्प्लिटेड जरी असलं तरी हा अपडेट आपण पूर्ण करत नाही तोपर्यंत आपलं जे टीचर मॉड्यूलचं जे स्टेटस आहे ते पेंडिंगच दिसणार आहे. त्यासाठीचा हा महत्त्वाचा अपडेट आहे आणि तो म्हणजे या ठिकाणी उजव्या कोपऱ्यामध्ये head of the school details not available दिसत आहेत आणि यासमोर मॅप नावाचा एक टॅब आपल्याला या ठिकाणी दिसतोय. तर या हेड ऑफ स्कूल डिटेल्सची माहिती म्हणजे आपल्या मुख्याध्यापकांची माहिती आपल्याला या ठिकाणी मॅप करून घ्यायची आहे किंवा मुख्याध्यापक आपल्याला या ठिकाणी मॅप करून घ्यायचे आहेत. पहा, काही वेळा काय होतं की आपल्या शाळेतील मुख्याध्यापक यांची बदली झालेली असते किंवा ते रिटायर झालेले असतात आणि त्यामुळे रिटायरमेंटमुळं ती आपण ड्रॉपबॉक्समध्ये टाकलेले असतात, परंतु त्यांची नावं UDISE पोर्टलवर तशीच्या तशीच राहतात. म्हणून आपल्याला हा नवा अपडेट या ठिकाणी दिलेला आहे, तो म्हणजे हेड ऑफ स्कूलला मॅप करायचं. या ठिकाणी मॅपला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी डाव्या कोपऱ्यामध्ये map head of the school या ठिकाणी ब्लँक दिसत आहे आणि या ठिकाणी काही ऑप्शन आपल्याला दिसत आहे. यामध्ये आपल्याला हेड ऑफ स्कूल डिटेल्सवर जर इथे सिलेक्ट केलं तर आपल्याला आपल्या शाळेतील मुख्याध्यापक यांचं नाव या ठिकाणी शोधायचं आहे आणि त्यांची इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. परंतु जर समजा आपल्या शाळेतील मुख्याध्यापक बाहेरून बदली करून आलेले असतील किंवा या लिस्टमध्ये नसतील तर आपल्याला इथे फ्रॉम अदर स्कूलचं ऑप्शन दिलेलं आहे. या ठिकाणी त्यांचा पेन नंबर टाकून त्यांना तिकडनं इथे इम्पोर्ट करून घ्यायचं आहे आणि मग त्यांचं नाव या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. किंवा या ठिकाणी फ्रॉम ब्लॉक लेवल असं दिलेलं आहे, तर त्या ब्लॉक लेवलच्या अधिकाऱ्याचं आपल्या शाळेच्या व्यवस्थापनावर जर एखादा ब्लॉक लेवलवरून अधिकाऱ्याची नियुक्ती झालेली असेल तर त्या ब्लॉक लेवलच्या अधिकाऱ्याचं नाव आणि त्यांचं डेझिग्नेशन आणि मोबाईल नंबर टाकून इथून अपडेट करून घ्यायचं आहे. परंतु आपण या ठिकाणी विदिन स्कूलमध्ये जे आपले हेड ऑफ स्कूल आहेत त्यांना सिलेक्ट करून घेणार आहोत. आपले जे मुख्याध्यापक आहेत त्यांना या नावांमधून सिलेक्ट करून घेणार आहोत. या ठिकाणी त्यांच्या नावासमोर आपल्याला हेडमास्टर किंवा ॲक्टिंग हेड टीचर या पद्धतीनं आपण त्यांची नोंद त्यांच्यासमोर केलेली असते. तर या ठिकाणावरून त्यांना सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी असिस्टंट हेड डिटेल्स ही ऑप्शनल आहे. जर आपल्या शाळेमध्ये जे उपमुख्याध्यापक असतील त्यांची माहिती आपण या ठिकाणावरून भरून घ्यायची आहे. बहुतांश शाळांमध्ये उपमुख्याध्यापक नसतो किंवा फक्त मुख्याध्यापक असतो, उपमुख्याध्यापक नसतो, तर तो ऑप्शनल आहे. आपल्याकडे असेल तर आपण या ठिकाणी भरू शकता, नसेल तर इथे ब्लँक सोडलं तरी चालेल आणि याला अपडेट करून घ्यायचं आहे.
त्या ठिकाणी आपल्याला विचारते की do you want to update details, याला कन्फर्म करून घ्यायचं आहे. आणि कन्फर्म केल्या केल्या आपल्याला या ठिकाणी हेड ऑफ स्कूल इकडल्या डाव्या कोपऱ्यामध्ये संपूर्ण माहिती आलेली दिसते. या ठिकाणी त्यांचं नाव, डेझिग्नेशन, मोबाईल नंबर, ईमेल आणि नॅशनल टीचर कोड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि या पद्धतीनं आपण त्यांना आपल्या शाळेचे हेड ऑफ स्कूल म्हणून मॅप करण्याची प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. आपण जर पाहिलं, पुन्हा आपण या शाळेच्या डॅशबोर्डवर जर गेलो तर आता आपल्याला या ठिकाणी आपला संपूर्ण माहितीचं सत्यापन आपण केलेलं आहे. आपले हेड ऑफ स्कूल आपण या ठिकाणी डिटेलमध्ये भरलेले आहेत. या ठिकाणी त्यांचं नाव आपल्याला दिसायला लागेल. तर या पद्धतीनं आपण आपल्याही शाळेची हेड ऑफ स्कूल मॅप करून घ्यायचे आहे, तरच आपल्या शाळेचं ओव्हरऑल स्टेटस मार्क कम्प्लिटेडमध्ये दिसणार आहे. तसं केलं नाही तर आपलं स्टेटस पेंडिंगमध्ये दाखवलं जाणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.